PRESS MEDIA LIVE YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. श्री संत चंद्रभागा माता ई सेवा केंद्र. सर्व प्रकारचे ऑनलाईन फॉर्म व सरकारी नोकरीचे अर्ज भरून मिळेल. Prabha Amar Dhande, mobile number eight nine four nine six three zero five six nine. Preeti Dhande. Office Bapuji Buwa Chowk, Mahatma Phule शाळेजवळ, ॲक्सिस बँक ए टी एमच्या बाजूला, भोसरी, पुणे थर्टी नाईन.
पुणे शहरातील भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीच्या नावाखाली तब्बल आठ कोटींची उधळपट्टी. पुणे महानगरपालिकेत आर्थिक देवाणघेवाण राजरोसपणे चालू असतेच, पण काही गोष्टी थक्क करणाऱ्या असतात. असाच एक प्रकार माहिती अधिकारात उघडकीस आला आहे. पुणे शहरातील भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीच्या नावाखाली तब्बल आठ कोटी रुपयांची उधळपट्टी झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत पुणे मनपाचे जनमाहिती अधिकारी तथा आरोग्य निरीक्षक पशुवैद्यकीय विभागातील अभिजित माने यांच्या माहिती अधिकारातील उत्तराने सारेच अवाक झाले आहेत. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या एकाच वर्षात भटक्या कुत्र्यांच्या नावाखाली तब्बल सात कोटी पासष्ट लाख रुपये खर्च झाल्याचे समोर आले. यात बेचाळीस हजार चारशे अठ्ठावीस कुत्र्यांच्या नसबंदीसाठी खर्च झाला आहे. पुणे महापालिकेतील आरोग्य विभाग नेहमीच आर्थिक कारणांनी चर्चेत असतो. या विभागाची सखोल चौकशी केल्यास अनेक प्रकरणे बाहेर येण्याची शक्यता आहे.